नमस्कार, Maharashtra Gaurav Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे आज आलेलो आहे आपण दिव्यामध्ये. शैलेश मनोहर पाटील लाडके नगरसेवक आपले दिव्याचे. आपण बघू शकतात मोफत डोळे तपासणी चालू आहे, आपण बघू शकतात. तसेच मोफत चष्मा पण वाटप होणार आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने शैलेश मनोहर पाटील यांच्या ऑफिसमध्ये आज हा नेत्र शिबिर चालू आहे, आपण बघू शकतात. प्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय सांगणार ताई, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज हा नेत्र शिबिर होता, तुमचं तपासणी झाली?
हो, मी पण सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि नेत्र तपासणी म्हणजे असं की इकडे बऱ्याच ठिकाणी आपले म्हणजे आपण तपासणी करतो पण चष्म्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागतात, पण इथे तसं नाही आहे. शैलेशदादाने आपल्याला फ्री तपासणी विथ चष्मा हे सुद्धा आपल्याला फ्रीमध्ये दिलेलं आहे. आणि खरोखर म्हणजे खूप छान वाटतं आहे की लोकांना पण म्हणजे न परवडणाऱ्या गोष्टी आहेत की जे वयस्कर लोक आहेत त्यांना म्हणजे आर्थिक प्रॉब्लेम असतो थोडासा आणि पैसे नसल्यामुळे काय करतात लोक, जात नाहीत बाहेर पटकन. पण इथे असं आहे की त्यांना फ्रीमध्ये मिळते आणि ही सेवा खूप छान आहे. आणि दादांचं तर खूप खूप म्हणजे धन्यवाद त्यासाठी की आपल्या म्हणजे वृद्ध जे आपल्या माता भगिनी आहेत आणि जे आपले वडीलधारी लोक आहेत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये मिळतं आहे. हा, ह्याच्यापेक्षा आणखी आनंदाची गोष्ट काहीच नाही आहे. धन्यवाद.
काय सांगणार गुढीपाडव्याच्या निमित्ताने?
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अजून आज आपण शैलेशदादांच्या ऑफिस कार्यालयामध्ये आहेत. आज जो हा शिबिर लांबला झाला आहे त्यामध्ये तुमचाही सहयोग आहे, कार्यकर्त्यांचा सहयोग, त्याबद्दल काय सांगाल?
दादा नेहमीच काही ना काही कार्यक्रम राबवत राहतात. पॅन कार्ड शिबिर, आधार शिबिर, कुठलेही प्रत्येक कार्यक्रम राबवत राहतात. त्याचा फायदा दिव्यातील जनतेला पुरेपूर मिळतो.
त्याचमुळे ते लोकप्रिय नेते आहेत, नगरसेवक आपले दिव्याचे लाडके आहेत.
दादा तर सर्वांचे लाडके आहेतच. इतरांच्या दिवा सोडून ठाण्यामध्ये पण त्यांचं नाव आहे. अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. दादा हे खरंच लाडके आहेत सर्वांचे.
खरंच आपण बघू शकतो शैलेश मनोहर पाटील सर्वांचेच लाडके आहेत. फक्त दिवाच नाही, डोंबिवली, ठाणे आपण कुठेही गेलात तर शैलेश मनोहर दादांचं काम दिसून येतं. जे गरिबांसाठी असेल त्या लोकांसाठी नेहमी दादांनी बरंच काय केलेलं आहे आणि नेहमी करतच येत आहेत. मग वाढदिवसाच्या निमित्ताने पुस्तक वाटप असो किंवा त्यांच्या बऱ्याचशा अशा शिबिर आहेत जे ते करत आलेत. धन्यवाद.